निर्हेतुक निरुद्देश. मित्र हो, सादर आहे नवीन रचना, मी कोण. मला एकदा कोडं पडलं, मी कोण. खूप खूप विचार केला, मी कोण. देशाच्या कोपऱ्यातल्या डोंगरातल्या वस्तीच्या शेवटच्या घरातला बंद पडका फोन. वाजला तर वाजला, नाही तरी सही, नुसताच पडून आहे, कोई बात नाही. मनात चिंता भरून होती, माझं कसं. खूप खूप विचार केला, माझं कसं. जीवन आहे पारध्याचा फास आणि मन झालं पांगळं ससं. पांगळलं गांगरलं पारध्यानी नांगरलं. मी विचार करतो मी कशासाठी, खूप खूप विचार केला मी कशासाठी. बिछाना आहे म्हणून उशासाठी, गळा आहे म्हणून घशासाठी, समुद्र आहे म्हणून माशासाठी, जीवन आहे म्हणून नाशासाठी, जीवन आहे म्हणून नाशासाठी.